शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी पंतप्रधान मोदींकडून मोठी बातमी समोर आलेली आहे. PM किसान योजनेचे हप्ते देखील शेतकऱ्यांना वितरित लवकरच होणार असल्याचे अपडेट आहे. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओ देखील शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात, मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळत नाहीयेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये कर्जमाफी तसेच इतर महत्त्वाच्या बातम्या पाहायला मिळतील. महत्त्वाची बातमी आहे, PM किसानमध्ये होणार आता मोठा बदल. वर्षाला मिळणार 12,000 रुपये. लाडक्या बहिणींचे 1,500हून लवकरच होणार 2100. सर्वात मोठी खुशखबर, PM किसान योजनेमध्ये आता मोठी वाढ होणार आहे. म्हणजेच की आता शेतकऱ्यांना 12,000 रुपये जे भेटत असतात त्याऐवजी आता 15,000 रुपये देऊ असं देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हटलेले आहेत व मोदींकडून लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम देखील जमा करण्यात येणार आहे. त्याबाबतचे अपडेट व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. तुम्ही पात्र आहात का नाही ते देखील पाहायला मिळेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून चॅनल सबस्क्राईब करा, अपडेट दिली जाईल. सर्वात महत्त्वाची अपडेट, 138.46 कोटींचा महसूल प्राप्त. नोव्हेंबर महिन्यात भुसावळ विभागालाही पाहायला मिळत आहे. 138.46 कोटींचा महसूल प्राप्त झाल्याची माहिती मिळत आहे. आतापर्यंत एवढा महसूल प्राप्त झालेला आहे. भुसावळसाठी खुशखबर. सोयाबीनच्या दरात आणखीन घसरण, सरासरी दर 4,000वर. शेतकरी हताश, शासनाने दखल घेण्याची मागणी. शेतकऱ्यांकडे मोठ्या प्रमाणात सोयाबीन शिल्लक, साठवावे की विकावे असा प्रश्न देखील उपस्थित होत आहे. दरात वाढ नाही. जिल्ह्यातील 11 लाख शेतकरी वाऱ्यावर. नुकताच 1 रुपयात भुलभुलल्या. दिवाळीत अग्रिमची रक्कम अद्याप मिळालीच नाही. शेतकऱ्यांचा सवाल, मात्र लवकरच दिलासा मिळण्याची शक्यता. आता जिल्ह्यांची यादी पुढे पाहणार आहोत, व्हिडिओ बघा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट. आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असून मोठी रक्कम शेतकऱ्यांना वाटप होणार आहे. सध्या पाहायला गेलं तर आता मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना पीक विम्याचे वितरण होऊ शकते अशी माहिती आहे. येत्या 15 तारखेच्या नंतर शेतकऱ्यांना दिलासा मिळेल, पीक विमा देखील वाटप होईल अशी माहिती. आता शेतकऱ्यांसाठी सोयाबीनच्या दराबाबत महत्त्वाचे अपडेट पाहायला मिळत आहे. बाजारात सोयाबीनची बेभाव विक्री, तारण योजनेकडे शेतकऱ्यांची पाठ. 3 तालुक्यातील स्थिती, केवळ 9,288 क्विंटल सोयाबीन तारण. 200 हेक्टर क्षेत्र बोगस, फळबाग विमा योजनेतही बनवाबनवी. पीक नसताना उतरविला पीक विमा. 23 शेतकऱ्यांना दुसऱ्यांच्या नावावर विमा. 200 हेक्टरवर क्षेत्र बोगस पाहायला मिळत आहे. म्हणजे 20-30 हेक्टर नसून 200 हेक्टरवर बोगस पीक विम्याचे क्षेत्र.
शेतकऱ्यांसाठी खुशखबर, 663 कोटी रुपयांच्या पीक विम्याची आता लवकरच गती पाहायला मिळणार आहे. पेपरवरती देखील अपडेट आलेले असून आता स्वतः जे आहे ते आमदारांच्याकडून देखील माहिती पाहायला मिळत आहे. लवकरच 663 कोटी रुपयांचे पीक विम्याचे वितरण राज्यातील शेतकऱ्यांना पाहायला मिळेल. सध्या जर पाहायला गेलं तर राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. राज्य सरकारने दिले नियुक्त्यांचे आदेश. आमदार राजनाथ सिंह पाटील यांच्या पाठपुराव्याला देखील यश आलेले असून शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच विम्याची रक्कम जमा होणार आहे. शेतकऱ्यांना खूप दिवसाची प्रतीक्षा होती, ती प्रतीक्षा देखील संपणार आहे. तसेच बऱ्याच जिल्ह्यांचा समावेश असून जिल्ह्यांची यादी देखील पाहायला मिळेल. त्याकरिता व्हिडिओला तुम्हाला शेवटपर्यंत बघायचं आहे. जे शेवटपर्यंत पाहतील त्यांना सर्व अपडेट्स कळतील. सध्या जर पाहायला गेलं तर आता 663 कोटी रुपयांची पीक विम्याची रक्कम आहे. कोणते जिल्हे आहेत ते देखील आता व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. लवकरच मोठ्या प्रमाणामध्ये तालुक्यांचा समावेश यामध्ये होणार. तळोदा तालुक्यातील 2900 कृषी पंपधारक शेतकरी मोफत वीज बिल योजनेपासून वंचित, 3500 शेतकरी देखील वंचित पाहायला मिळत आहेत. काही ठिकाणी जर पाहायला गेलं तर 7.5 आवश्यकतेची आतापर्यंत फटका देखील पाहायला मिळत आहे. अटीतटीमुळे ही स्थिती आहे. सरसकट लाभ देण्याची देखील मागणी आता राज्यातील शेतकऱ्यांकडून होत आहे. विनातारण 2 लाखांचे कर्ज. कर्जबाबत सर्वात मोठी बातमी, शेतकऱ्यांना मिळू शकतो दिलासा. शेतकऱ्यांसाठी आरबीआयचा मोठा निर्णय, कर्जाची मर्यादा वाढवली, अल्पभूधारकांना लाभ वाढला. स्मॉल फायनान्स बँकांमध्ये UPI credit line देखील पाहायला मिळणार आहे. विनातारण 2 लाखांचे कर्ज हे शेतकऱ्यांसाठी पाहायला मिळणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. महत्त्वाची बातमी, यंदाच्या अतिवृष्टीमुळे कापूस, तूर, सोयाबीन यांसारख्या पिकांच्या मोठ्या प्रमाणात नुकसानीसाठी लवकरच मदतीचे होणार वितरण. पिकांसाठी पीक विमा नुकसान भरपाई मिळणार आहे. मात्र फळबागांचेही मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले असून त्या संदर्भात अद्याप स्पष्ट धोरण जाहीर करण्यात आलेले नाही. ही एक चिंतेची बाब आहे. मात्र इतर पिकांसाठी दिलासा मिळू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये. काही शेतकऱ्यांना प्रति शेतकरी 7,000 रुपये, काहींना 13,000 रुपये, तर काही शेतकऱ्यांना हेक्टरी 14 ते 13,000 रुपयांची रक्कम मिळणार असल्याची माहिती देखील मिळत आहे. सरकारच्या निकषानुसार हेक्टरी 13,000 रुपये देखील शेतकऱ्यांना मिळू शकतात. यामुळे शेतकऱ्यांना देखील दिलासा मिळू शकतो. तुमच्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचा लाभ झालेला आहे का नाही कळवा. कापसाबाबत महत्त्वाची बातमी आहे. आता त्यातली त्या तुरीबाबत एक अपडेट आहे, ती आधी पाहूयात. परभणी जिल्ह्यात 40,000 हेक्टरवरील तुरीला फटका. नांदेडमध्ये तूर हरभऱ्याचे पीक धोक्यात. तुरीच्या शेंगा, हरभऱ्याचे शेंडे सध्या स्थितीला अळीच्या प्रभावामध्ये. सध्या स्थितीला तुरीच्या दरात देखील वाढ पाहायला मिळणार आहे.
पांढऱ्या सोन्यावर बोंडअळीचे आक्रमण, शेतकरी आर्थिक संकटात, कृषी विभागाचे मात्र दुर्लक्ष, कापूस पीक आले धोक्यात. सध्याची परिस्थिती त्यातले त्या कापसाचा दर आता 7100 रुपयांपर्यंत पोहोचलेला आहे. दरात थोडीशी वाढ देखील झालेली आहे. कापसाला किती रुपयांचा हमीभाव भेटावा व सोयाबीनला काय दर भेटावा ते देखील तुम्ही कमेंट करून नक्की कळवू शकता. तुमचे मत काय ते देखील कळवा. 2 एकरात अद्रकचे काढले 11 लाख रुपयांचे उत्पन्न. फुलंब्रीच्या शेतकऱ्याची कर्तबगिरी. सध्या 177 क्विंटलचे उत्पादन झालेले असून 2 एकरात अद्रकचे उत्पन्न काढलेले आहे. तब्बल 5 नव्हे, 6 लाख नव्हे तर 11 लाख रुपये शेतकऱ्याला फायदा झालेला असून 11 लाख रुपयांचे शेतकऱ्यांनी उत्पन्न मिळवलेले आहे. यामुळे शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये सुखावला. मोठी बातमी आहे लाडकी बहीण योजनेबाबत. लाडकी बहीण योजना सुरूच राहणार. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. योजनेच्या पडताळणीबाबत सरकारची भूमिका स्पष्ट. आता 1500 नव्हे तर 2100 रुपये लवकरच लाडक्या बहिणींना मिळू शकतात. सध्या स्थितीला लाडकी बहीण योजनेसंदर्भात ही एक महत्त्वाचीच अपडेट म्हणावं लागेल. मोठा दिलासा. सर्वात मोठी खुशखबर आहे, नरेंद्र मोदी यांच्याकडून लवकरच दिलासा मिळण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 5 ऑक्टोबर रोजी महाराष्ट्रातील वाशिम येथून 18व्या हप्त्याचे जे आहे ते वितरण केलेले होते. हा हप्ता जारी केलेला होता. मात्र त्यावेळेस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000, 4000 रुपयांची रक्कम जमा झालेली होती. त्यातली त्यात सध्या जर पाहायला गेलं तर 18व्या हप्त्याअंतर्गत 9.6 कोटींहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात 20,000 कोटी रुपयांहून अधिक रक्कम हस्तांतरित करण्यात आली. आता शेतकऱ्यांना 19व्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. केंद्र सरकारच्या आत्तापर्यंतच्या पॅटर्ननुसार PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्याचे नवीन बजेट आता लवकरच प्राप्त होणार आहे शेतकऱ्यांच्या खात्यात. शेवगा विसरा, एक शेंग 20 रुपयांना, गवारीची शंभरी, वांगे, दोडके, वाल, कोबी, भेंडी 80 रुपये प्रति क्विंटलच्या घरात. पालकाच्या दरात देखील तेजी येण्याची शक्यता. सध्या जर पाहायला गेलं तर शेवग्याच्या शेंगाचा देखील दर चांगला वाढलेला आहे. तुमच्याकडे कोणत्या भाजीपाल्याचे पीक आहे ते देखील नक्की कळवावं. काय तुमच्याकडे दर चालू आहे ते देखील कमेंटमध्ये नक्की कळवू शकता. शेवग्याच्या दरामध्ये दिवसेंदिवस तुफान तेजी. महत्त्वाची बातमी आहे, 663 कोटी रुपये आता कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार आहेत, कोणत्या यादीमध्ये जिल्हा आहे ते आता पाहूयात. सध्या जर पाहायला गेलं तर सांगली जिल्ह्यामध्ये रक्कम मिळालेली आहे. अहिल्यादेवीनगर, नाशिक जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे वाटप झालेले आहे. यादीतील या 3 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला असून आता पुढील जिल्ह्याचा क्रमांक आहे तो म्हणजे जिल्हा धाराशिव. धाराशिव जिल्ह्याला देखील लवकरच दिलासा मिळू शकतो. जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 663 कोटी रुपयांच्या पीक विमा प्रकरणाला गती आलेली आहे. राज्य सरकारने दिले नियुक्तीचे आदेश. आमदार रणजितसिंह पाटील यांच्या पाठपुराव्याला यश आलेले असून शेतकऱ्यांना दिलासा मिळत चाललेला आहे. कारण की खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर 400-500 कोटी नव्हे तर त्यापेक्षा अधिकची रक्कम म्हणजे 663 कोटी रुपयांची रक्कम ही शेतकऱ्यांना हस्तांतरित केली जाणार आहे. म्हणजे याचा लाभ थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात होणार असल्याची माहिती मिळत आहे. तुमचा जिल्हा कमेंट करून चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ अजून शेवटपर्यंत बघा, महत्त्वाचे अपडेट आहेत. दरवाढीच्या आशेने शेतकऱ्यांनी कापूस साठवला, मात्र भावात झाली घसरण. सध्या जर पाहायला गेलं तर दरवाढीच्या प्रतीक्षेमध्ये 2-3 वर्षाचे सोयाबीन देखील शेतकऱ्यांकडे पडून दरवाढीसाठी वातावरण सध्या चांगले असल्याची देखील माहिती मिळत आहे. त्यातली त्यात कापसाच्या दरामध्ये थोडीशी वाढ देखील पाहायला मिळत आहे. 7100 रुपयांपर्यंत दर आहे. हेच दर मागच्या 2 ते 3 वर्षापूर्वी जे आहे ते 4000 ते 5000 पाहायला मिळत होते, मात्र आता 7100 रुपये आहेत. तरी शेतकऱ्यांना 9000 रुपयांचा दर भेटला तर चांगला फायदा होईल. महत्त्वाची बातमी, अवकाळीने झालेल्या नुकसान भरपाईचे पंचनामे करून सरसकट शेतकऱ्यांच्या खात्यात मदत द्यावी अशी मागणी पाहायला मिळत आहे. जर प्रति शेतकरी 6000 रुपये, 10,000 रुपये, 13,000 रुपयांची रक्कम शेतकऱ्यांना दिली तर शेतकऱ्यांना दिलासा नक्कीच मिळू शकतो. सध्या जर पाहायला गेलं तर खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर पुन्हा एकदा पावसाने राज्यात हजेरी लावलेली आहे. काही ठिकाणी चांगला पाऊस झालेला असून पिकांचे नुकसान देखील झालेले आहे. त्याकरिता राज्यातील शेतकऱ्यांना मदतीची गरज आहे. काही शेतकऱ्यांना 10,000 रुपये तर काही शेतकऱ्यांना 13,000 रुपयांची मागणी. सर्वात महत्त्वाची बातमी, ऊसाला पहिला हप्ता 3700 रुपये द्या, स्वाभिमानीची मागणी, तीव्र आंदोलन करण्याचा इशारा, जिल्हाधिकाऱ्यांच्या पाठपुराव्याला देखील यश केव्हा येणार अशी स्थिती. महत्त्वाची बातमी येत आहे राज्यातील शेतकऱ्यांसाठी. शेतकरी मित्रांनो, आता सध्या जर पाहायला गेलं तर खुशखबरच म्हणावं लागेल, कारण की आता खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर राज्यातील पावसाचे वातावरण कमी होत जाणार आहे. यामुळे काही ना काही दिलासा मिळू शकतो. तसेच थंडीमध्ये वाढ होत जाणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकाला काही ना काही दिलासा मिळू शकतो व अळीचा प्रभाव देखील आता कमी होण्याचा अंदाज पाहायला मिळू शकतो. रोजचे रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून अपडेट्स पाहायला मिळतील. धन्यवाद.